मालवलेला दिवा भाग तीन. इंडस्ट्रीयल एरिया म्हटलं की वर्कर्सचा गजबजाट आलाच. त्यात सकाळच्या वेळी कामाची चांगली चंगळ सुरू असायची. येथे अनेक मोठमोठ्या उद्योगाच्या इंडस्ट्री उभ्या होत्या, अगदी सुईपासून ते विमानाचे पार्ट्स बनविण्यापर्यंत. धगधगत्या भट्टीमध्ये स्क्रॅप टाकून त्याला वितळवून त्याच्याद्वारे जॉब डेव्हलप करणे हे येथील वर्करना सहजगत्या जमत होते. पण काम तितकेच जोखमीचे होते. जसे लाईटचे पोल म्हणा, बिल्डिंगच्या कॉलमचे अवजड अँगल म्हणा किंवा सळया इत्यादी. अशातच एक मध्यम स्तरावरील स्टील कंपनी होती, घोगरे स्टील. घोगरे स्टील कंपनीमध्ये जॉब्स आणि स्टील कटिंगचे काम चालायचे. त्यात एकूण शे दीडशे वर्कर कामाला होते. दहावी बारावी नंतर I T I polytechnic केलेल्या युवकांना येथे सर्रास नोकरी उपलब्ध होती. आजच घोगरे स्टील कंपनीला एक मोठी ऑर्डरची डिलिव्हरी पूर्ण करायची होती. ग्राहकाचा कंटेनर वर्कहाऊसच्या फाटकावर उभा होता. काम पूर्ण झाले होते आणि मोठमोठाले पोलाद कंटेनरवर लोडिंगचे काम सुरू होते. प्रत्येक मटेरियलचा हिशेब ठेवण्यासाठी हातामध्ये पॅड आणि रजिस्टर घेऊन सुपरवायझर गौतम तयार उभा होता. पिवळ्या क्रेनद्वारे साखळीला अडकवलेला एक मोठा पोलादी खांब उचलण्यात आला. सावकाश घ्या रे, वर्कर्स पुढे सरसावले. अवजड खांब हवेत तरंगत होता. निळसर मळकट युनिफॉर्ममधील लेबर कंटेनरच्या आजूबाजूला सज्ज उभे होते. कंटेनरच्या प्लॅटफॉर्मवरती लेबर्स लोड उतरवायला तयार होते. त्यात अचानक एका आवाजाने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. एक टिटवी त्या जागी ओरडत भरकटत आली होती. तिचे चित्कार त्या सर्वांच्या कानाला टोचत होते. एक दोघांनी तिला हाकलून देण्याचा, हुसकावून लावण्याचा प्रयत्न केला, पण ती टिटवी काही केल्या जाईना. टिटवीच्या ओरडण्याचा आवाज सर्वांच्या कानावरती पडत होताच की टिटवी त्याच पोलवर जाऊन स्थिरावली जो साखळीच्या आधारे हवेत लटकत होता. अचानक क्रेन बंद पडली. क्रेनची आर्म हलेनाशी झाली. सखा, काय रे, काय झालं? बंद का केलीस क्रेन? गौतम म्हणाला. गौतम साहेब, क्रेन शटडाऊन झाली आहे, एकदम डेड, चालू करून बघतो. टिटवीच्या त्या ओझ्याने साखळीच्या एका बाजूला पोलचा तोल गेला. अचानक पोल हवेतल्या हवेत सरळ झाला आणि त्याच पोलच्या खाली गौतम येऊन उभा राहिला. टिटवी चित्कार करीत ओढून गेली आणि क्रेनच्या साखळीतून उभा झालेला हजारो किलो वजनी पोल सरकन खाली आला. साहेब, बाजूला व्हा, कोणीतरी लेबर ओरडला आणि गौतमने मान वर करून बघितलं.
तोच थेट गौतमच्या चेहऱ्यावरती अवजड पोल आला. तितक्यात गौतमला एक धक्का बसला. कोणीतरी कमरेला विळखा घातला होता आणि पूर्ण ताकदीने गौतमला ओढत पलीकडे आणलं होतं. महाकाय अगडबंब पोलादी खांब जसा जमिनीवर आदळला त्याच जागेवर फुटभर खोल खड्डा पडला. वर्कर आणि लेबरचा एकच गोंधळ उडाला. एवढा मोठा ध्वनी निर्माण झाला की आजूबाजूच्या वर्कशॉपमधून इतर कर्मचारी देखील धावत बाहेर आले. काय झालं? काय पडलं? कंटेनरपासून काही अंतरावर गौतम सुखरूप उभा होता. गौतमच्या सोबतीला आणखी एक व्यक्ती उभा होता. त्यानेच ऐनवेळी येऊन गौतमला बाजूला ढकलले होते. निरंजन निरंजन गौतमचा जवळचा मित्र आणि घोगरे स्टीलमध्ये जनरल सुपरवायझर म्हणून तो कामाला होता. दोघेही अगदी घनिष्ठ मित्र होते. सख्या, मूर्ख आहेस का? क्रेनवर कंट्रोल नाही का तुझा? निरंजन सखारामवर तावातावाने ओरडला. अरे त्याची चूक नाहीये निरंजन, क्रेन अचानक बंद पडली आणि आणि त्यात एक टिटवी येऊन त्या खांबावर बसली. त्याने खांबाचा तोल गेला आणि तो खांब साखळीतून निसटून थेट माझ्यावर आला. हा, बरं झालं तू आलास, नाहीतर आज. गपरे, काही झालं नसतं तुला. मी आहे केवढा, आणि एक छटाकभर टिटवीच्या वजनाने हा टनभर खांब कललाच कसा म्हणतो मी. अचानक क्रेनचे इंजिन सुरू झाले. कमाल आहे, आतापर्यंत चालू होत नव्हती आणि अचानक चालू झाली. गौतम म्हणाला. सखा, वेळ कमी आहे, सगळं मटेरियल लवकर लोड कर. निरंजनने आदेश दिला आणि सर्व सामान लोड करण्यास पुन्हा सुरुवात झाली. तेवढ्यात तिथं घोगरे स्टील कंपनीचे मालक नारायण घोगरे आले. कसला आवाज झाला? काय पडलं? काय नुकसान तर नाही झालं ना जानमालचं? अंगात खाकी सफारी, बोटात सोन्याच्या अंगठ्या, हातामध्ये कडं, गळ्यात सोन्याचे लॉकेट, दिसायला उग्र पण स्वभावाने तितकेच भित्रे असे नारायण घोगरे या स्टील कंपनीचे मालक होते. बाबा, माझा जीव घशात आला होता रे. केवढा मोठा आवाज आला, माझ्या केबिनच्या काचा हादरल्या. म्हटलं कसला आवाज आला म्हणून पळत आलो. नाही शेठ, कसलंही नुकसान झालेलं नाहीये. हा, होता होता राहिलं. आणि मी टिटवीचा आवाज ऐकला रे. काय अशुभ घडी ही, दिवसाच्या वेळी टिटवी कुठून ओरडायली? ओरडणं शुभ नाही रे बाबा, टिटवी शुभ नाही. त्याच्या बोलण्यात अविश्वास आणि भीती दोन्हीचा संगम होता. जी शेठ, पण आता टिटवी गेली आहे आणि माल पण लोड झालाय. तुम्ही म्हणता तर माल पुन्हा अनलोड करून आत ठेवू. अशुभ झाला तर माल का उगाच पाठवायचा नाही का?
निरंजनचा उपहास मात्र शेठला समजायला उशीरच लागला. माझी मस्करी करतो काय? तू जर माझ्या वर्गमित्राचा पोरगा नसता तर आत्ता धक्के देऊन काढला असता. तुम्ही काय हसता रे दात काढून, चला कामाला आपल्या. दुपारची जेवणाची सुट्टी झाली आणि दोघेही डबे घेऊन कॅन्टीनमध्ये बसले होते. निरंजन अवलिया व्यक्तिमत्व होतं. शिवाय त्याला हुंदडायची फिरायची फार सवय होती. त्याचे आपले निरनिराळे अनुभव असायचे, जो तो गौतमला येऊन ऐकवत बसायचा. निरंजनचे बरेच मित्र आणि बऱ्याच ओळखी होत्या, पण त्याची बडबड ऐकून घेणारा त्याचा जवळचा मित्र एकच होता, तो म्हणजे गौतम. गौतमने जसा डबा उघडला तसे डब्यात कधी नव्हे ते पोहे, उपमा, कॉर्नफ्लेक्स ऐवजी चक्क पोळी आणि भाजी होती. काय रे, डब्यात चक्क फुल मील? मला न सांगता लग्न वगैरे केलंस की काय? तुला सांगणारच होतो, पण मागाशी ती क्रेनची दुर्घटना झाली आणि सांगायचं राहून गेलं. बरं, उर्मिला परत आली आहे. उर्मिला म्हणजे ती तुझी पूर्व मैत्रीण? तिचं तर लग्न झालं होतं ना? हो, पण अचानक एक अपघात झाला आणि अपघातात तिचा नवरा दगावला. तिच्या आईवडिलांना ती नकोशी आहे आणि तिचं माझ्याशिवाय दुसरं कोणीही, I mean ओळखीचं कोणीही नाही, म्हणून काही दिवसांकरिता ती माझ्याकडे राहायला आली आहे. So sad. तुझ्यात तिच्यासाठी अजूनही फिलिंग्स आहेत? आता पूर्वीसारखं नाही राहिलं निरंजन. अच्छा, बघू तरी उर्मिलाच्या हातची चव कशी आहे ते. निरंजन पुढे घास घेण्यासाठी झुकला आणि त्याच्या गळ्यातील एक लॉकेट बाहेर आलं. त्या लॉकेटला एक काळा दोरा बांधलेला होता आणि त्या दोऱ्याला लटकणाऱ्या लॉकेटला एक सोळा दात लटकत होता. निरंजन, हे गळ्यात नवीन फॅड काय आता? अरे हे मजेशीर किस्सा आहे. माझा मामा एक रिटायर्ड आर्मी मॅन आहे. काश्मीर बॉर्डरवर होता, आता तिकडे स्थायिक झालाय. मध्यंतरी सुट्टी घेऊन मी त्याच्याकडे फिरायला गेलो होतो. त्याने आपल्या आर्मी लाईफमध्ये बऱ्याच अफलातून गोष्टी पाहिल्या आहेत. त्यापैकी ही एक गोष्ट, एके रात्री बॉर्डरवरती हिमालयाच्या पहाडीमध्ये टेररिस्ट घुसले असल्याची खबर आर्मीला लागली. त्यांनी पेट्रोलिंगसाठी एक तुकडी निवडली आणि त्याचा लीड माझा मामा होता. तुकडी आपली जीप घेऊन हिमालयाच्या बर्फाळ पहाडीमधून जाणाऱ्या रस्त्याने दूर पोहोचली होती. चारीही बाजूने बर्फच बर्फ पसरला होता. वादळाने चोहो बाजूने घेरा घातला होता. अगदी जवळ उभा व्यक्ती देखील दिसणं कठीण काम. तेव्हा सर्वांनी आपल्या रायफलसोबत आणलेली टॉर्च ऑन केली. त्यांनी पुढे पाहिलं की पुढे जाणाऱ्या वाटेवर सर्वत्र बर्फाचं आच्छादन पसरलंय. शेवटी वाहन तिथेच सोडून त्यांना पहाडी चढावी लागली. वरती घनदाट जंगल होते.
त्या जंगलात कुठंतरी ते घुसखोर शिरल्याची खबर हाती लागली होती. बरेच अंतर पायपीट करून देखील त्यांना घुसखोराचा सुगावा काही लागला नाही, परंतु गारठा अधिकाधिक वाढत जात होता. शिवाय रात्र व्हायला आली होती. मग तुकडीने मिळून जंगलामध्येच कॅम्पिंग करायचं ठरवलं. शेकोटी पेटवली गेली आणि एक एक करत आळीपाळीने पहारा देण्याचं ठरविण्यात आलं. मध्यरात्री माझा मामा पहारा देत होता. खांद्यावर रायफल, हातामध्ये टॉर्च. आजूबाजूच्या एरियामध्ये मामा पायी फेरफटका मारत असताना अचानक मामाने एक आवाज ऐकला. हा आवाज जंगलाच्या घनदाट वनातून येत होता. मामा सावध झाला. त्याने आपली रायफल काढली आणि सज्ज झाला. मामा माणसाचा आणि जनावराचा आवाज बरोबर ओळखतो. तेव्हा आवाजाचा मागोवा घेत माझा मामा एका गुहेपाशी आला. ती गुहा इतकी आडवळणी होती की तिच्या जवळून जाणाऱ्या कोणालाही ती उघड्या डोळ्यांनी दिसणार नाही. या एरियामध्ये पेट्रोलिंगला येण्याआधी माझ्या मामाने इथले बरेच किस्से ऐकले होते, खासकर या गुहेचे. ऐकण्यात आलं होतं की या एरियामध्ये एक अघोरी राहतो. हा सर्व एरिया, हे सर्व क्षेत्र त्या अघोरीच्या आधिपत्याखाली येतं. मानण्यात येतं की त्याचं वय किमान दीडशे वर्षे आहे आणि गेल्या शतकापासून तो या जंगलात गुप्तपणे साधना करतोय. आजवर तर तो कोणाला दिसला नाही, ज्याला दिसला तो कधी परत आला नाही. मामाने आपली टॉर्च घेऊन गुहेमध्ये प्रवेश केला आणि प्रवेश करताच त्याला गुहेत एक विचित्र प्रकार आढळून आला. मामाने समोर बघितलं तर मुंग्यांचं एक भलं मोठं वारूळ होतं आणि त्या वारुळाच्या टोकाशी मातकट जटा विखुरलेलं एक मस्तक होतं. त्याखाली जाड भुवया, डोळे खोल खोबणीत गेलेले. मामाने एक पाऊल पुढे टाकलं, क्षणात त्याने डोळे उघडले. त्याचे निखाऱ्यासम लाल भडक डोळे पाहताच मामा घाबरून मागे सरकला आणि तितक्यात त्या गुहेच्या बाहेरून काही वेगळे आवाज आले. मामाला कळून चुकलं की ते घुसखोर इथंच येत आहेत. तेव्हा मामाने एकट्याने लपत जाऊन त्यांचा सामना केला. त्यांच्याकरिता हा हल्ला अनपेक्षित होता. आधी तर मला देखील विश्वास बसला नाही की मामाने एकट्याने त्यांना ठार तरी केले कसे. पण मामा म्हणाला की त्या लोकांना मामा दिसलाच नाही. ते लोक अंधाधुंद हवेत गोळीबार करत होते. जणू त्यांच्यावर काहीतरी वेगळाच परिणाम झालाय. मामाच्या तुकडीचे शिपाई येण्यापूर्वी तो अघोरी आपल्या वारुळातून बाहेर आला. त्याच्या सभोवतालचं वारुळ सर्व ढासळून गेलं. तो उठून तावातावाने आपल्या मातीने भरलेल्या अंगाने मामाकडे आला आणि म्हणाला, या समाजविघातक दुष्टांपासून तू माझं रक्षण केलं आहेस. घे, हा माझा आशीर्वाद असो. हे व्याघ्रदंत सदैव तुझं रक्षण करेल. आणि त्या अघोरीने मामाला तो सुळा दिला. मामाची टीम त्या जागी पोहोचेपर्यंत तो अघोरी नाहीसा झाला होता. त्या घटनेनंतर मामाला शौर्यचक्राने सन्मानित करण्यात आलं आणि मामाला आज तागायत ज्या ज्या मोहिमेवर पाठविण्यात आलं ती मोहीम तो यशस्वी रीतीने पार पाडूनच परतला. निरंजनने एक मोठा श्वास घेत उसासा टाकला. कमाल आहे हा तुझं ताईत, पण मग हे तुझ्याकडे आलं कसं? अरे माझा मामा आता हयात नाही, आयुष्यभर एकटाच होता. मागच्या महिन्यात त्याने अंथरूण पकडलं होतं. त्याची माझी चांगली गट्टी जमली होती. त्याने स्वतःहून मला बोलावून घेतलं आणि त्याचं हे लॉकेट मला दिलं. तेव्हापासून हे मी माझ्या गळ्यात घालून आहे. आणि खरं सांगू, जेव्हापासून हे माझ्या गळ्यात आहे तेव्हापासून माझ्यावर आजवर तरी कसलंही संकट आलेलं नाहीये. खरोखर निरंजन, तू कमाल आहेस. तुझा असल्या गोष्टींवर इतका विश्वास आहे. अनुभव my dear Gautam, अनुभव. चला, लंच टाईम आणि स्टोरी टाईम ओव्हर झालाय, कामावर चला. दोघेही आपला डबा बंद करून कामावर निघून गेले. आजचा भाग आवडला असल्यास कॉमेंट सेक्शनमध्ये जरूर आपले मत कळवा आणि माझं चॅनेल हॉरर हिवरेकरला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.